आपण प्रकरण अठरा बघत होतो. त्यामध्ये आपण पिल्लांची जोपासना पाहिली, त्यांच्या ब्रूडर हाऊसबद्दल माहिती पाहिली, त्यानंतर त्यांच्या ब्रूडर हाऊसमधील तापमानाबद्दल माहिती पाहिली, त्याच्यानंतर खाद्यांबद्दल माहिती पाहिली, त्या खाद्यांचा उपयोग त्यांच्या शरीरवाढीसाठी कशा पद्धतीने होतो, प्रथिने, स्निग्ध पदार्थ यांचा वापर कशा पद्धतीने केला जातो याबद्दल माहिती पाहिली. आता आपण कुक्कुटपालनात आवश्यक जीवनसत्वांची माहिती बघणार आहोत. कोणते कोणते जीवनसत्व वापरले जातात ते बघणार आहोत. त्यामध्ये जीवनसत्व अ, अ जीवनसत्वाचा उपयोग शरीरवाढीसाठी, रोगप्रतिकारक शक्ती यांसाठी आवश्यक असतं. मग ते पिवळी मका, हिरवी भाजीपाला, लसूण घास इत्यादीच्या माध्यमातून कॅरोटीन स्वरूपात ते शरीरात घेतलं जातं. कॅरोटीनच्या स्वरूपामध्ये ते शरीरात घेतलं जातं, त्यामधून अजीवनसत्व निर्मित होते. त्याचप्रमाणे कॉड लिव्हर ऑइल किंवा तयार स्वरूपातही ते कोंबड्यांना पुरवता येतं. वाढत्या पिल्लांना व प्रजनन कल्पातील कोंबड्यांना ते अधिक प्रमाणात आवश्यक असतं. त्यानंतर दुसरं जीवनसत्व बघतो आपण ड. ड हे जीवनसत्व कॅल्शियम, फॉस्फरस या खनिजांच्या शरीरात योग्य प्रकारे उपयोग होण्यासाठी जीवनसत्व ड, डी तीन पुरेशा प्रमाणात उपलब्ध होणं गरजेचं असतं. कॉड लिव्हर ऑइल किंवा तयार स्वरूपातील ड जीवनसत्वसुद्धा आपण त्यांना देऊ शकतो. त्यानंतरनं जीवनसत्व ई या अभावी म्हणजे जीवनसत्वाची अभाव जर असेल तर डिसिजन डिसीज नावाचा चेतासंस्थेचा रोग होतो. खाद्यांचा साठा व्यवस्थित न केल्यास सहजपणे नाश पावतात. जीवनसत्व क रक्त गोठविणाऱ्या क्रियांसाठी आवश्यक लसूण घासासारख्या हिरव्या चाऱ्यातून जीवनसत्व क उपलब्ध होतं. तसेच म्हणजे बाजारातून आयत्या स्वरूपामधून ते आपण खाद्याद्वारे सुद्धा त्यांना पुरवू शकतो. ब शिव जीवनसत्वाबद्दल जाणून घेऊ. ब जीवनसत्व तृणधान्यामध्ये पुरेशा प्रमाणात असल्यामुळे त्यांचा अभाव फारसा जाणवत नाही. खाद्यात ती योग्य प्रमाणात मिश्रित केलेले असतात. सर्व ब जीवनसत्वे पिल्लांच्या योग्य वाढीसाठी असतात. यामध्ये ब एक, ब दोन, फोलिक ॲसिड, चोलिन, ब बारा, फोलिक ॲसिड इत्यादींचा समावेश होतो.
मासळी पूड, यकृत पूड, मांस भुकटी, सोयाबीन भुकटी, दूध पावडर, सूर्यफूल भुकटी इत्यादी खाद्यपदार्थांमध्ये ब जीवनसत्व पुरेशा प्रमाणात उपलब्ध असतात. गादी पद्धतीमध्ये पक्षी सांभाळताना गादी पदार्थांवरती जंतूंची क्रिया होऊन ब जीवनसत्वांची निर्मिती होते. त्यानंतर लोह, तांबे व कोबाल्ट या खनिजमध्ये हिमोग्लोबिन निर्मितीस आवश्यक असतात, म्हणून ते न खाद्यातून पुरवणं गरजेचं असतं. त्यामध्ये आयोडीन सर्वसाधारणपणे सर्व खाद्यपदार्थांमध्ये आढळतात. उदाहरण झालं त्याचं द्यायचं तर मासळी पूड आणि याअभावी जर ते जर नसेल तर त्याने अंडी उबवणुकीचे प्रमाण घटत जातं. मीठ प्रथिनांच्या पचनासाठी आवश्यक असतं. ते खाद्यातून शून्य पॉईंट पाच ते एक टक्के मिळण्यात मिळतं किंवा मिळवण्यात येतं, मिसळण्यात येतं. मीठ अधिक प्रमाणात दिल्यास पक्ष्यांना तहान लागते, विष्ठा ओलसर होते, म्हणून मिठाचा उपयोग योग्य प्रमाणात करावा लागतो. खनिज द्रव्य कॅल्शियम, फॉस्फरसबद्दल बघूयात. ही द्रव दोन द्रव्य खनिज द्रव्य कुक्कुट आहारामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. ते योग्य प्रमाणामध्ये पुरवणं गरजेचं असतं. कॅल्शियम व फॉस्फरस यांचे प्रमाण दोनास एक किंवा दोनास दोन असते. वरील दोन्ही खनिज द्रव्यांचे शोषणासाठी ड जीवनसत्वाचे जरुरी असते. मॅग्नीज सॉरी मॅग्नीजबद्दल जर मॅग्नीजबद्दल जर सांगायचं झालं तर ते खनिज द्रव्य कॅल्शियम चयापचय क्रियेसाठी आवश्यक असतं. हाडांची वाढ त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे होते. अंड्यांच्या कवचाचा कठीणपणा व अंडी उबवणुकीचे प्रमाण इत्यादींसाठी मॅग्नीजची आवश्यकता असते. त्यानंतर पुढचं आहे पाणी. पाण्याबद्दल सांगायचं झालं तर कोंबड्यांना पाण्याची आवश्यकता मोठ्या प्रमाणात असते. उष्ण हवामानात पक्ष्यांना पुरेसं पाणी मिळणं गरजेचं असतं. पाणी पिण्याचं प्रमाण त्यांनी क आपल्याला दिलं चार्टमध्ये, वय आठवडेमध्ये दिलं आहे आणि शंभर पक्ष्यांसाठी पाण्याची गरज लिटरमध्ये त्यांनी सांगितले.
शून्य ते दोन आठवड्याचे जेव्हा पक्षी असतात त्यावेळेस तीन पॉईंट पाच ते चार पॉईंट पाच लिटर पाणी त्यांना गरजेचं असतं. दोन ते सहा आठवड्याचे ज्यावेळेस पिल्ले होतात त्यावेळेस त्यांना सात ते दहा लिटर पाण्याची गरज असते. सहा ते दहा आठवड्याची ज्यावेळेस पिल्ले होतात त्यावेळेस त्यांना चौदा लिटर पाणी दिवसाला लागतं आणि ज्यावेळेस दहा ते वीस आठवड्याचे पिल्ले होतात त्यावेळेस त्यांना अठरा लिटर पाण्याची गरज असते. अशा पद्धतीने आपण खनिजे, जीवनसत्व आणि पाणी यांचं महत्त्व बघितले. धन्यवाद.